बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. परतूर मंठा नेरसेवली मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार मान्य श्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या मंत्रिपदासाठी मतदारसंघातीलच नव्हे तर महाराष्ट्रभरून महाराष्ट्रातील सर्व स्तरातून मंत्रिपदासाठी मागणी कार्यकर्ते करत आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे दलित आघाडीचे शहर प्रमुख नरेश कांबळे आपल्यासोबत आहेत. त्यांनी स्वतःच्या रक्तानं माननीय देवेंद्रजी फडणवीस सरांना पत्र लिहिलेलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूया.
नमस्कार, मी नरेश कांबळे, भाजपा शहराध्यक्ष, दलित आघाडी. परतूर मंठा मतदारसंघातील सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालणारे व विकास कामे करणारे लोकनेते, विकास पुरुष माननीय बबनराव लोणीकर साहेब यांना आगामी होणाऱ्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी सर्व परतूर मंठा मतदारसंघातील जनसामान्याचीच नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची मागणी आहे की बबनराव लोणीकर साहेब यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात यावे. यासाठी मी माझ्या स्वतःच्या रक्ताने स्वहस्ताक्षरामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक अशा आशयाचे पत्र लिहिलेले आहे की जेणेकरून या मंत्रिमंडळामध्ये बबनराव लोणीकर साहेब यांना स्थान द्यावे व महाराष्ट्राचा विकास करण्याची पुन्हा एकदा बबनराव लोणीकर साहेब यांना संधी द्यावी, अशा आशयाचे पत्र लिहिलेले आहे. तरी या प्रकारचे पत्र लिहिलेले आहे. तरी या पत्राची दखल फडणवीस साहेब घेतील व लोणीकर साहेब यांना या मंत्रिमंडळामध्ये स्थान देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
परतूर मंठा मतदारसंघातील माननीय बबनराव लोणीकर साहेब यांना मंत्रिपद देण्यात यावे ही फडणवीस साहेबांना महिला आघाडीकडून विनंती करण्यात येत आहे.